मामा, कुठून आलाय तुम्ही?
भोकर, कोमनाळा, तालुका भोकर, जिल्हा नांदेड.
बर. कधी आले तुम्ही?
आम्ही परवाच्या दिवशी आलो.
बर.
सत्तावीस तारखेला.
कशासाठी आले तुम्ही?
आरक्षणासाठी.
बर. कुणी बोलवलं तुम्हाला?
मनोज दादा.
बर. तर काही लोक म्हणत होते की मनोजदादाची हवा संपली, त्यांना काय उत्तर द्याल?
हा. हवा संपणाराला आज बघलं की कळलं की मुंबई कशी झाली काय नाही. हवा ते हवा संपणारे जे म्हणलं त्यानं बघावं आज येऊन.
पण काही लोक म्हणत होते मनोज जरांगे यांच्या अं, आंदोलनात फक्त काही मोजके लोक प्रसिद्धीसाठी आले होते किंवा येते आणि काही दिवस थांबून निघून जाते.
हा. हा.
मुंबई
तुमचं काय मत आहे? तुम्ही किती दिवस थांबणार दादा?
आम्ही आज कमीत कमी पंधरा दिवसाचं राशन सोबत घेऊन आलेलो आहोत. ते संप देश आम्ही इथे थांबणार आहोत.
म्हणजे म्हणजे दादा सांगतील तेव्हाच तुम्ही वापस जाणार, म्हणजे आरक्षण घेऊनच जाणार.
त्या दादा सांगतील तेव्हा न घेऊन
तुमच्या गावात आता जी शिंदे समितीच्या वतीनं अं, छाननी करण्यात आली, त्यात काही कुणबी नोंदी सापडल्यात का?
नाही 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 सापडले.
पण तुम्हाला आरक्षण कशासाठी पाहिजे?
आमच्या लेकरा बाळाच्या भवितव्यासाठी पाहिजे. आम्ही जमिनी राहिल्या नाहीत आता. जमिनीमध्ये काय पिकणं आलं, काल पूर परिस्थिती झाली, काहीच राहिलं नाही आता शेतामध्ये. काय खावं काय नाही.
आमच्या राज्याला पन्नास एकर जमीन नाही.
काही लोक म्हणताय की आमच्या हक्काच्या आरक्षणामध्ये मराठे गोष्ट आहे, त्यांना काय सांगा तुम्ही?
हक्काचं तुम्हाला सांगतो, हक्काचं त्याचं कोण्या दृष्टीने हक्काचं आहे? त्याला फक्त एकोणीस टक्के आरक्षण होतं एकोणीसशे चौऱ्याण्णव ला. एकोणीस टक्के होतं तर आज बत्तीस टक्के झालं. बत्तीस टक्क्यात तेरा टक्के जे आहे ते मराठा समाजाचं राखीव आरक्षण होतं. ते आमचं आम्हाला मागण्यासाठी आम्ही मुंबईला आलो.
तर सरकारला काय आव्हान करा?
सरकारला काय आव्हान, काय आमचं आम्हाला आरक्षण देऊ,
त्याशिवाय आम्ही घरी जाणार.
आम्ही घरी जाणार नाही.
घरी जाऊन तरी काय करावं?